महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली असून या बैठकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी हेमंत गोडसे यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत असे आदेश मनसेच्या बैठकीत देण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी हेमंत गोडसे यांना निवडून देण्याचे आवाहन केले.
ही जी विजयाची हॅट्रिक साधण्यासाठी तुम्हा आम्हाला आजपासून आत्तापासून कामाला लागायचं. आपण सर्व प्रमुख पदाधिकारी आहात, तुम्हाला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु एकच सांगायचं आहे, मतदानाचा जो टक्का आहे तो कसा प्रयत्न करू शकतो, आपल्याला मानणारा जो वर्ग आहे त्याला कसा मतदानासाठी आणू शकतो, याचं काम खऱ्या अर्थानं आपलं आहे. यश आपलं निश्चित आहे. त्यामुळे पुनश्च एकदा ह्या व्यासपीठावर बोलण्याची मला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
तर उमेदवार हेमंत गोडसे यांनी दहा वर्षाच्या कार्यकाळात केलेल्या कामांचा आढावा मनसेच्या बैठकीत मांडला.
माझं तसं पाहायला गेलं तर खरा राजकीय जन्म हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्येच झाला. आज या मेळाव्याप्रसंगी आल्यानंतर मला आपल्या एखाद्या जुन्या घरी आल्यासारखं वाटलं आणि निश्चित दोन हजार नऊला आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून लोकसभा लढलो होतो आणि महाराष्ट्रामध्ये बारा उमेदवारांमध्ये आपल्या नाशिकच्या उमेदवाराला म्हणजे आपल्याला सर्वाधिक मतं त्या ठिकाणी मिळाली होती. आणि मला असं वाटतं का निश्चित ती काही खंत मनसैनिकांमध्ये या ठिकाणी होती, तर निश्चित ती दोन हजार चोवीसला ती पूर्ण होईल आणि ते देखील गुलाल उधळतील. आपला जुना सहकारी आज पुन्हा एकदा आपल्या मदतीने त्या ठिकाणी खासदार शंभर टक्के माझ्यापेक्षा ते जास्त पळत तीन लाखाहून जास्त मत मताधिक्य राहणार.
या बैठकीला उमेदवार हेमंत गोडसे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, मनसे नेते अभिजित पानसे, प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट किशोर शिंदे, गणेश सातपुते, अशोक मुर्तडक, प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख, ॲडव्होकेट रतन कुमार इचम, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहर अध्यक्ष सुदाम कोंबडे, दिलीप दातीर, पराग शिंत्रे, सुजाता डेरे, भाऊसाहेब निमसे यांच्यासह मनसेचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. N C N news Nashik.